Me sae dato I go to school I go to school Me inggerisi Me inggerisi watso रोज अभ्यास करतो मी दर अभ्यास करतो आय डू अ स्टडी एव्हरी डे आय डू अ स्टडी एव्हरी डे मी व्यायाम करतो मी व्यायाम करतो आय डू एन एक्सरसाइज आय डू एन एक्सरसाइज मी सिंपल पास्ट टेन्स

आयड एक्सरसाइज सिम्पल शू शर्टिंग साधा भविष्य काळ मी शाळे जाईन आय विल गो टू स्कूल मी इंग्रजी वाचेन आय विल रीड अ इंग्लिश आय विल रीड अन इंग्लिश

स्पॅनिश बोलेशनिश मी दररोज अभ्यास करेन आय विल एव आय विल आय स्टडी एव्हरी डे मी व्यायाम करेल मी व्यायाम करेल आय मिसाइज सिंपल प्रेझेंटेशन साधा वर्तमान काळ साधा वर्तमान काळ मी शाळेत जातो मी शाळेत जातो आय गो टू स्कूल आय गो टू स्कूल मी इंग्रजी वाचतो मी इंग्रजी वाचतो I do a study every day. मी व्यायाम करतो मी व्यायाम करतो आय डूरसाइल पास्ते मी शाळेत गेलो मी शाळेत गेलो आय वेंट टू स्कूल आय वेंट टू स्कूल मी इंग्रजी वाचे मी इंग्रजी वाचते आय रोट एन इंग्लिश आय रोट एन इंग्लिश मी संस्कृत वाचले मी स्पॅनिश बोललो मी स्पॅनिश बोललो आय स्पोक अ स्पॅनिश आय स्पॅनिश मी दररोज अभ्यास केला मी दररोज अभ्यास केला आय डीड I एव्हरी डे study, every day. I I did a study.

मी स्पॅनिश बोल आय विल स्पीक अँड स्पॅनिश आय विल स्पीक स्पॅनिश मी दररोज अभ्यास करीन मी अभ्यास करीन आय विल आय विल टू